श्री संत गजानन महाराज पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन, जिल्हा परिषदेने केले जल्लोषात स्वागत. श्री संत गजानन महाराज शेगाव यांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यामध्ये शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आगमन झाले. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अप्पर जिल्हा अधिकारी मोनिका सिंह ठाकूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कुलदीप जंगम यांनी स्वागत केले आणि यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील कासेगाव हद्दी संत गजानन महाराजांच्या पालखीचे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्वागत केले आणि यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनावणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, गटविकास अधिकारी शंकर कवितके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम घोगरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष कुमार, कासेगाव सरपंच यशपाल वारकर, उळेगाव सरपंच श्रीमती अंबिका कोळे उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी वारकऱ्यांना आरोग्य किट देऊन पालखीचं स्वागत केलं आहे.
आज पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेले आहे. पोलीस विभागाकडून सर्व पद्धतीने त्यांचे मार्ग आणि मुक्कामीचे ठिकाण सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जनताला आव्हान आहे, त्यांनी काही घाई गडबड न करता आरामात त्यांनी जाऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावे. पोलीस प्रशासनाकडून पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. धन्यवाद.
काय यंत्रणा कशी व्यवस्था कर केली असेल?
आपण दिवसपाळी रात्रीपाळी असा दोन्ही डिवाइड करून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. ट्रॅफिक विभागाच्या आणि पोलीस स्टेशनमधून पण मॅनपॉवर लावण्यात आलेला आहे.
श्री क्षेत्र गजानन महाराजांची पालखी आज रोजी सोलापूर शहरामध्ये आगमन झालं. जणू काय गजानन महाराजच आपल्या सोलापूर शहरामध्ये हो आज आपल्या सगळ्याच्या दर्शनासाठी आल्यासारखं एक प्रकारचा उत्साह हा वातावरण होता. आजच्या या पालखी जात असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक पाच सहा वर्षाची, ती प्रत्येक एका वाटीमध्ये खडीसाखर आणली होती. प्रत्येक पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ते खडीसाखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारचे भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद ह्या ही ही पा ही पा पालखीच्या संदर्भात आहे. ही छप्पन्न वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास साडेसहाशे किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो. आणि एक शिस्तबद्ध ज्या प्रमा आणि एक धार्मिक वातावरण ह्या पालखीमध्ये असतो. आणि मला असं वाटतं की पांडुरंगाचं दर्शन आपल्याला ह्या गजानन महाराजाच्या पालखीमुळे जर आपल्या सगळ्यांचं दर्शन घेतलं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यासारखं होत आहे. आज पालखीच्या उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या एकादशीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
Bureau report, S B N Marathi, Solapur.